इथं म्हणा तुम्ही नाश्ता पक्का करा, जेवू नका. म्हणजे इथं मटण मच्छी काय भाजी असेल ती संपायला नको. नमस्कार मंडळी, कसं तर तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आहे भाऊबीज आणि भाऊबीज निमित्त आपण आज जाणार आहोत सर्व बहिणींकडे, आत्यांकडे भाऊबीजेला जाणार आहोत. तर आपल्याला एकूण आहेत सतरा ते अठरा भाऊबीज आज करायचे आहेत. तर भरपूर प्रॉब्लेम होणार आहे कुठे कुठे जायचा. तर अक्षयला सांगितला तू दोन तीन गावा कर, बाकीचे राहतील ती मी करेल. आत्यांची, ताईची, त्याला एक ताईकडे पाठवेल, मोठ्या ताईकडे आणि बारक्या ताईकडे पाठवणार आहे. बाकीचे जेवढे पण राहतील त्या ठिकाणी मी जाणार आहे. तर चला आता आपल्यासोबत आहे तुषार आणि सिद्धेश पण आहे. तर चला तिकडनं घरी येऊन परत सिद्धेश बाकी ठिकाणी जाणार आहे आणि आम्ही तुषार आणि मी बाकीकडे जाणार आहे. तर चला लवकरच भेटू आपण. कोणत्या कोणत्या बहिणीकडे जायचं आहे तुम्हाला पण दाखवू. कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. चला गाईज, तर फायनली आम्ही आता निघालो भाऊबीजेला. आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही त्या भाऊबीज भेटता आम्हाला भांडी वगैरे ते पिशवीत आणतं. आणि यावर्षी तुषारने डायरेक्ट बॅग घेतले, बॅगेतच भांडे वगैरे आणू. आणि सिद्धेश बबडे आहे आणि छोट्या आणि गाडीत बसलं होतं. चला आता पहिला पडग्याला जाऊ आपण. नाही नाही तो पाठीमागे आहे. चला तर पडग्याच्या ताईच्या इथे जाऊ आणि तिकडची भाऊबीज करू. काय खोल काय खोल, कुठे बसायचं आहे तुला? इथे बसायचं आहे. चला मग चला आतमध्ये. चला भेटू आता बरं पडग्याला. दात बघू दात. अरे साला चल बाय. गाईज यांना भाऊबीजेला चालवल्या तीन बारीक बारीक. आता इथे पडग्याला पोहोचत ना तर यांची नुसती मस्ती चालू आहे, मस्ती. आता यांना काय करतं, पडग्याला भाऊबीज झाली ना का यांना घरीच ठेवतो, त्याच्यानंतर आम्ही बाकीचं भाऊबीज करू. होय नुसती मस्ती नुसती, सीटवर नाचतील, डिक्कीत बसतील, चष्माच घालून लपड करतील. यांना इथं पडग्याची आता भाऊबीज करायची. ते बघा, हे बघा, हे जोकर बघा. आता इथे यांना पडग्याची भाबीज करतो एक आणि यांना डायरेक्ट घरी सोडतो. आणि त्याच्यानंतर बाकीचे भाभी जे राहतील ते आम्ही करू. हे लय डोका ताप करतील दिवसभर, त्यांना ठेवू घरी. ते बघा, हे बघा, ही मस्ती नुसती मस्ती. चला आता थोड्या वेळात आपण पोहोचू पडग्याला ताईच्या इथे. मस्त जेवण वगैरे करू पहिल्या ठिकाणी, त्याच्यानंतर बाकीच्या ठिकाणी थोडा थोडा काहीतरी महाप्रसाद थोडासा करू. सगळीकडे जेवायला लागेलच बहुतेक, कारण वर्षातून एकदा जातो आपण. अरे काय चंपा चंपा तुझी, ए अजय चष्मा दे. काय चंपा, चष्म्याला चंपा बोलतोय.
ए दे
तर चला भेटू आता डायरेक्ट ताईच्या घरी.
ऐक ना,
चला काय फायनली पोचलो आम्ही बबलीच्या घरी.
ए बबल्या ऐक ना, कुठे ए एक काम कर ना, तो गटार आहे ना पहिले साफ करून आणा.
अया आया मग आम्हाला विचारतच नाही, भाजच नाही घेऊन राहिले.
उई! कसली खुश झाली हो भाचासना बघून, सॉरी भावसाना, <laughs> भावसाना बघून.
भेटला पण ना
अरे बाबा, चार पाच वर्ष भेटले नसतील ना?
कधी भेटलेला आपण?
नुसती पकव. ए, बबी बबी बोलली तुला, बबी.
मी बघूया.
हा
दीदी कोण आहे? दीदी कोण आहे?
ए बबले, आम्हाला अजून भरपूर ठिकाणी जायचं आहे, तर चला.
गप खोट्या.
हो खोट्या ना गाईस. तर तुम्ही बघू शकता इकडे छोटे छोटे भावांनी बहिणीसाठी वॉच आणि ड्रेस पण आणल्यात. तर त्याच्यात आता अनबॉक्सिंग चालू आहे. अगोदरच सगळं आम्ही करून ठेवतो. ओवालणी वगैरे राहिली बाजूला, यावेळी सांगितलं की आम्हाला हातात द्यायचंय, बच्चूचा नादच तसा आहे.
यो यो यो
बबलीचा पोपट झाला कधी बसून, ती सांगवते ओवालणी नंतरच द्या ड्रेस आणि हे, पण पोरांना ऐकत नाही. आमची ताई कशी रेडी झाली, एवढे रागात का?
मग काय अशी दात दाख
ई दाखव. चला घ्या, चला, आम्हाला भरपूर ठिकाणी जायचंय.
बाबू
पहिला ठिकाणी आमचा येऊ, अजून रास बाकी आहेत.
टाकल्या का
हे खाऊ रे, काय चकला इथं जर चकला गुलाबजाम घाल, आता चकला वगैरे खाऊन आम्हाला जेवायला पण ना देत.
यावला केले केले
काय इथं म्हणा तुम्ही नाश्ता पक्का करा, जेवू नका. म्हणजे इथं मटण मच्छी काय भाजी असेल ती संपायला नको.
भाजी मटण केले तुमच्यासाठी, चिकन केले या मुंडे आणि चिकन.
आमचा उपवास आहे गुरुवार, आमचा गुरुवार उपवास आहे. यावी दोघाय खाला तर माझा गुरुवार उपवास आहे.
मी भाजी
इथं मटण भाजी
ती दोघा खातील.
अरे आम्ही रात्री काय आम्ही खातो बरोबर.
थोडी थोडी भाजी, तू राक्षस आहे तो माहिती आहे रे, मी थोडी थोडी भाजी खाईल.
त्यांच्यासाठी केल्या, तुझ्यासाठी पनीरची भाजी.
धन्यवाद पनीरची भाजी केल्याबद्दल, तुमचे आभारी आहे. पुढच्या वर्षी आम्हाला शुक्रवार येणार आहे, तेव्हा तुम्ही मुंडी कोंबडा वगैरे खावा.
काहीतरी वार पुढचा असा बघून ठेवला.
नाही कसं दरवर्षी कसं एक एक वार पुढं जातं. काय चालू होईल या कर ना.
कौशल दाबून ठेवले.
अरे बाबाला चार्जिंग कर त्याला, होतील रे साधा असेल.
ते कसं झालं? ते दोन्ही पण झाले. मी तुम्ही भाऊबीज केले, याही भाऊबीज केले.
चला काय राहू दे ना. तर आता आम्ही पटापट भाऊबीज करून घेतो, त्याच्यानंतर जेवतो थोडा थोडा आणि पटापट लगेच यांना घरी सोडतो आणि आम्ही दुसऱ्या ठिकाणी जाऊ.
त्यांचं अरे तुषार लाल झाला.
मिठाई राहिली विसरली, अशी बहीण मिठाई विसरले. अरे बाय, असा कसा चालेल मग?
गरम व्हायला लागली. बर्फी आणली बघ का?
ए दोन काजू कतली कोणला पुरतील? एवढी पोरं आहे दिमाग.
चालली ती.
ए दिमाग की खाली जा, दुसरी पेटी आण. अरे सगळं एक एक बकरे खाणार आहेत तुम्ही.
जा.
दोन काजू कतले आणाली तर कसं जमल
अरे टोमॅटो टाकले काय नको बहिणीचा राग येईल.
मग? राग येईल ना मग.
राग येईल तुझ्या अर्धी खाली तरी.
मग तुला राग आल्यावर आम्ही काय करू? जेवायला पण नाही भेटणार.
<laughs> उपाशी जायला लागला रे.
खाऊ भाऊ.
मोजून काय आणतं का तुषार?
ते काय गरम करतो तू त्याच्यात?
आता
अरे पण आता बॉक्स आहे ना तर
अरे तुमचा बाजूला वा दोघं पण.
गरीब आहे बाबा.
आमच्या आमचा नका सांगू, आमचा पहिला गाव आहे.
बाबा वीस रुपये टाकला का?
आम्ही खाली खाल.
काय बोलतो?
गरम बघ असं होतं.
घास.
तंबाखू पाय पडू.
बस की आम्हाला आले.
अरे तुम्ही करोडो
हो आता बोल आमच्या झालत काय शेठ.
अरे काय
अरे बाबा केस जा कापीत जा. ए बा याला केस कापायला तर ने.
त्याला सांगतो
केस कापायला ने.
काय तर तुम्ही बोलाला तर ही ताई आली पाय का पडली आणि तो भावाचा पोर आहे.
आहे की नाही याला भावी बिवीत.
ए चल बच्चू बस. ए दीदीचे टिक्का लाव, लाव मोठा. हा चल पाया पड दीदीचे.
चल बाय बाय. हे बस साईज तुम्ही असं
पैसे ना भेटेल कोण?
बाबा असं असं
हा
बच्चू यांची आता साईज चेंज कर.
ए जा छोटू, जा छोटू, जा जा छोटू बस तिथे.
आता सोनूला बसून दे.
ए बघ बबलीचा भाऊस
तिला नंतर बसव.
घे, केला खायला बसलाय.
देवाई गौरी छोट्या तुझ्या नावाने मी साला पिऊ खायला गेल्या वर्षी मला परत पिऊ पाहिजे.
हा घे तुला. अरे तुला नाही, तो दीदीला द्यायचा आहे. अरे अरे फेकून ना द्यायचा, दीदीला द्यायचा आहे. हे दे त्याच्याजवळ. हा चल तिकडे ठेवतो. हम्म
मोरताना त्याला.
त्याला ना बसताय. ए गप रे. चल दीदीचे पाया पड. घे तुझी तुला घालू घालली. पाया पड रे. जा तिकडे जा, मेरे को नहीं आता है. हा ए ती ड्रेस घे ना ओवाल, दीदीचा ड्रेस दे. हा.
अरे वा, अरे वा, अरे वा. ओके.
बघ टावेल आण ना.
ए बाबी आ तुला. ए सोनू दीदी ये जा बस.
सोनू टावेल आण ना.
ए तुझे भाऊ संपले, आता सोनू दादाचा भाऊ आला.
हा सोनू तयार आहे ना.
हम्म. ए सोनू दीदीचा भाऊ आहे.
तुम्ही नवीन भाऊबीज चालू केले, आम्ही काय आणला ना.
चला बस बस जा दादाच्या सोबत बस जा. ए धर फॅन बंद कर, फॅन बंद कर जा.
फॅन बंद कर ग बाई जरा.
ए बस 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 तू
जरा फॅन बंद कर बाबले.
सोनू बघ टावेल आण ना.
दादाच्या मांडीवर बस. हा घे.
झोन टावेल दे त्याला. अरे तिलाच ओलाची होती ना.
हे घे. ए ए सोनू दीदीला हे घे.
मी तुला घातला मग तू
हे दीदीला द्यायचे ना. अशा घे. चष्मा घे.
हा, पारू नको बस.
हे बस दीदी,
आणि दे माझ्याजवळ चल. माझे रांगे होतं ना ते रांगे तिला द्यायला.
दीदीला दे तू. थांब बाबा दे.
यो ब त्याची जीन्स.
त्याने कोणतं पॅन? अरे हो तुझी पॅन भरत माहिती मला.
ते आणली लावता की मधले बोटन असं तुला कसं जमतं तसं नसतं ना.
अरे असे कसे इंजिनियर?
त्या या भरवते ना.
ए दीदीचे पाय पड. हा दीदीचे पाय पडायचा पैसे दे दीदीला.
ए बारक्या मला फोन करा कोणतरी.
या भावातला त्या तो खातो रे याला.
काय आलं?
फोन आला त्याचा,
तुषार कर तुषार.
परत आला. बारक्या मला फोन कर, अक्षय मला फोन कर.
ये दे तो राहू दे. पाय पड दीदीचे, दीदीचे पाय पड, पाय पड. जे चल खाली बस, ओवाल घे, हे घे बावीस कर. हा ते पैसे तुझं दिला त्याच्यात. जे अच्छा कर थांब.
आयुष्य
जबरदस्ती जबरदस्ती.
आम्ही प्रॅक्टिस करतो काय, प्रॅक्टिस करतो.
इथं बघ व्हिडिओ काढतोय.
तू त्याला पण भेट, त्याला भेट.
चला काय तर पडग्यावरून आपण भाऊबीज करून घरी आलो. सगळे पोरांना घरी ठेवली आणि तुषार आणि मी आता चाललो आत्याच्या घरी. मुरबी पेठ रांजोपाडा आणि एक कोठारीची ताई आहे तिथेच जाणार आहोत. आता आम्ही पोचलोय पेडगावला आपल्या आत्याच्या घरी. बघा इथं समोरच आत्याचं घर आहे. तर चला पटापट आपण आता भाऊबीज करू. आणि आत्या पण बाहेर येते बघा, हे अजून त्यांचे कपडे सोबत घालतात. आणि आम्ही पोचलो पण एक गाव करून दुसरा गाव करायला आलो. चला आता मस्त अशी भाऊबीज करू आत्याच्या इथं. चल रे भाऊ. हा
काय एक पुण्याला त्यांच्या सांगा.
फोन कर दोघांना पण बोलव.
कर फोन तू. कर बाबा, बापाचा नंबर सांग.
तू कर, मी कसं करीन? बापाचा नंबर ना भावाचा नंबर ना बघ.
ना माई तुमचं हे आहेत नंबर. बाबा बाबू काढ.
जायला नको काय वहिनी, भावाचा नंबर नको जायला वहिनीसनी.
बाबाच नाही, बाबा बहिणीशी मोबाईल आहे.
पुढच्या वर्षी येतील दोघा.
जावाला यावर पुन्हा उपास
हे लाव फोन.
कोणला?
आहे, उपास ना ना पप्पाला तुझे मंगाला उद्या ये बरं.
कोणचे बाबा आपासला उपास. मग पुढच्या वर्षी शुक्रवार भेटेल, या वर्षी गुरुवार आहे.
चला तर आता आम्ही निघालो पेठवरून रांजणपाड्यात जातो आणि रांजणपाड्याला झाल्यावर नंतर जाऊ मुरबी आणि त्याच्यानंतर खुटारी. तर चला इथं आत्या पण कधीपासून सांगते जेवून जा जेवून जा. इकडं अकरा वाजल्यात, कुठे एवढ्या लवकर जेवायचा, पूर्ण दिवस बाकी आहे, सगळीकडे कुठे जेवायचा. तर बघू काय रांजणपाडा पेठला मुरबीला पण सांगू का जेवलो आणि दुसरा कुठेतरी जाऊ टायमावर जेवायला. परत ठिकाणी जेवलो तर कसं व्हायचा, आमची गडबड व्हायची काय तुषार. तर चला आता रांजणपाड्याला जातो आत्याच्या घरी, भेटू तिथे आपल्या आत्यासोबत. काय जी तीन चार गावं आहेत ना आम्हाला मस्त परवडतात, कारण लाईनीत लाईनीत आहेत. का कसा मुरबी झाला का रांजणपाडा, रांजणपाडा झाला का पेठ, पेठ झाला का हा सॉरी मुरबी पहिला पेठला जातो, त्याच्यानंतर रांजणपाडा, त्याच्यानंतर जातो आम्ही मुरबीला आणि नंतर आपला खुटारी.
कोठारी
आणि वरच्या साईडला गेलो तर पहिला रेडगर, दुंद्रा आणि नंतर खानाव. जवळजवळच गाव आहेत सगळी, फक्त एक लांब आहे चिरनेर आणि ब्राह्मण गरवला. इकडंच जायला थोडासा लांब लांब होता, नाहीतर एका रस्त्यातच आपले आहेत, पटापट होतात मस्त. आता पोचलो आम्ही इथे रांजणपाड्याला. पटापट आता त्याला पण इथं भाऊबीज करू आणि मुरबीला जाऊ. गाय दे बघा याने बुटा गाडी ठेवल्या ना, चप्पल घालून आले, सॉक्स घालून. चला गाईच आता पोचलो आपण आत्याच्या घरी. आहे राम मंदिर आणि इथे आत्याचा घर. पाहुणे आल्या ना कोणतरी अगोदरच, आत्या जेवायला बनवतं वाटतं.
या.
हम्म एकटाच ना आला, आम्ही पण आलो.
बोलले. कारण चहा प्यायला आला की?
ए तू काय इथं आले येडे,
हा, चहा प्यायला आल्या.
चहा प्यायला आलो लवकरच. आम्ही जेवायला नाही, डायरेक्ट चहा प्यायलाच येतो.
कुठे आला मग?
हा पेठशी पाडगा पेठ दोन गावा करून
ए आई, भाजी ठेव, नाश्ता नाही ना.
<laughs> जेवायलाच बनवीत राहा तू, लवकर निघू नको, आम्हाला जायचंय.
तुम्ही लवकर आलेच का?
आलो म्हणजे अकरा गाव आहेत मामा.
का काल तर तिकडे बहिणीचं गेलतो तुम्ही चिन्नरला.
मग काय लिहायचं होतं तुम्ही?
चिरनेरला गेलतो, ये गेलतो मी नव्हतो.
केलं.
तो आले.
हा हे बघ नाश्ता किती आणलाय.
नको.
का रे तुषारला आली झोप लवकरच. झोपा, मी खातो मस्त. आलो आलो.
लाव जरा तुझे.
आम्हाला पनवेल करून कल्याण उरण
लाव सगळ्यात लाव.
वा.
हा.
इकडे.
पटापट पटापट आता इथं पण आत्याला सांगू मुरबीला आणि पेटला जेवलो, सॉरी रांजणपाड्याला पेटला, आणि पटापट कुलटी मारू. नंतर व्हिडिओ बघला किती का ना सेवा देत. चला पटापट पटा गाव झाली बरे. नंतर डबल टाइम होईल आपल्याला, बुटा घालायला पण रास कटाला येतो. चला काहीच भेटू आता. यो आले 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 आलं झोपला बार.
ये समोसे खाता काय?
समोसे नको भाऊस.
तुम्ही जेवा.
अरे बरं आहे ना मनातला आतुले झोपला बरे ना द्या.
काय रे बाबा?
रातभर फिरतोच आम्ही.
आ?
हम्म तीन वाजता जा गेले तो वापिस करून कुठे भेटून सकाळी.
राहतो की घरी जा? आम्ही किती लांब येत रे.
रास लांब लांब अली अलिबाग दुबई बिबई करून आले तो. बघ जांबाई बघ, हे बघ जांबाई. वाघच र. किती महिने झाले याला? नऊ महिने झालं. मग अगोदर का ना दिसला मला कधी?
हा ये
काय आला का काय बोलत? मी पहिल्यांदा वागले त्याला आज.
ए चल पाणी बरोबर लागेल.
त्याला तो वाघच आहे. वाघाच्या बरोबर वाघच पाहिजे ना. अच्छा आता आम्ही जेवलो रांजपाड्याला ना पेटला पण जेवलो.
एवढं लवकर जेवला कसं काय?
मग बहिणीसला फोन करू तर
आता येतं की चांगली माझी
चल तू बस का.
तर वाटाण्याची भाजी वाट, वाटाण्याची भाजी आता यांना दे दोघांना.
ये वाटाण्याची भाजी आणि एक मटण.
काहीच मुरबीची आता ऐकत ना, तिने जेवायला वारून आणला. ते वाटाण्याची भाजी आणि मटण खातो.
भाई भाजी आहे पनीरची आहे.
हो भाजी लोक येडे आहेत. हे पनीरची भाजी बघा याला. चला आता पटापट जेवतो आणि जातो फुटाळेला. थोडा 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 टाक,
थोडा थोडा काकांना जास्ती दे
बस बस. आता याला आता इथं झोपवतो वाटतं भात खाऊन.
ना, झोप ना.
एक एक भाकर ना भात बघ.
कुठे एक एक भाकर ना दिली अर्धी.
एक एक ना मग तुम्ही बघलीस ना, तुला हे बघ चष्मा लागले.
हा अर्धी हो काय जास्त लागले दोन.
<laughs> एक एक भाकर होती.
अर्धी अर्धी ना, अर्धी अर्धीच दिली मी. मला माहिती आहे ना भाऊच आमचं खाऊन
हम्म.
कायच तर इथं विषय झाला मोठा, अजून फुगलो. आपल्याला मुरबीला दोन भाऊबीज असतात, आम्ही एकच साडी घेऊन आलो मुरबीला. आणि जिथं आपल्याला काय टाकायचं असतं तर काय बोलतात र, लुगडा वरती राहता आत्या मोठ्या आत्या, तिला लुगडा टाकायचा असतो, मी तो घरीच ठेवून आलो. आता मला परत यायला लागेल ना तर काकाच्या सोबत पाठवून देईल. तर आता आम्ही निघालो जेवण वगैरे करून. आत्यानी काही ऐकलंच ना आमचा, तिने जेवायलाच लावला. आता जातो खुटारीला. तिकडनं अक्षय पण फोन करतो, त्याला करवल्याला जायचं आहे, घोटला जायचं आहे आणि अजून एक दोन गाव आहेत. तर पटापट निघतो. वाजलं साडेबारा आणि निघलो आम्ही आता खुटारीला. तिथे पटापट आपण भाऊबीज करू. ती पण घरी आहे का नाही तर माहिती नाही, कारण ती पण कॅफेवर असते, तिचा कॅफे आहे. तर चला भेटू डायरेक्ट आता खुटारीला. चला काय तर आता आम्ही आलो रेडगरला आणि इकडं नाश्त्यावर जोर घेतले खजूर खायला.
जाईया खजूर खायला नाश्ता आमचा
आणि बच्चू पण आला सोबत. आणि कोण आहे, सिद्धेश भाई पण आहे.
उंदीर आहे आमचा, उंदीर.
ए उंदीर ना बोलायचं, सिद्धेश भाई.
काय उंदीर आहे?
तर इकडनं आम्ही जाणार आहे खानावला समिताकडे. तर इकडे नाश्ता वगैरे करतो.
ऐ, उंदीर बोल, उंदीर बोल,
ए नाही नाना बोल, तू उंदीर आहे का?
उंदीर बोल,
दादा का तुम्ही आहे उंदीर बोलतो.
उंदीर बोल, उंदीर.
हा
बस चालू कशी?
आराम जमला.
नाही
भाऊ दहा रुपयाचा म्हणतो छान पे
पण
अर्धाच घालाच लागतो.
मी बी ना आणतो.
नाही गाडी डाय टाकून देतो ना आम्ही.
इकडं बघ, किती पण या जरी बहिणी सोय करायची नाही बघ, अजिबात सोय करायची नाही.
आम्ही
जावई प्यानार असतील तर सोय करतील ना.
नाही येणारा असला तरी सोय करायची नाही.
आम्ही बाहेरची पिऊ
बाहेरची पेढा
दादा अर्धा पेढ पण ना दे. नको एवढा नको एवढा नको. कुठे तरी द्यायला भेटेल
हो मसरम बरे.
यो बघ जीवनचा काटा,
असं काय
भाऊचा राखी ना बांधायची आपल्याला.
असं
हे जीवनचा काटा.
नको नका तो
कुठे कुठे येतोय?
तिथंच घालवले.
नको आपण मला.
भाऊ वेलचूक फक्त आम्ही वेलचूक टाकत सुट्ट नाही.
हो गॅस बघायचं ना. तर आमचा आता रेडगर पण झाला आणि शेवटचा इकडचा या साईडचा गाव राहिला म्हणजे तो म्हणजे खानाव. समीच्या इथे चाललो, आपल्या समीचा घर आहे. तर चला शेवटचा राहिलाय, फुल कंटाळा आलाय. अरे बाबा.
तर गाईज भाऊबीज स्पेशल ट्रॅफिक लागले देवीच्या पर्यंत. दीड तास झाला एकाच जागेवर थांबलो. हे बघा रिक्षावालं अख्खी ट्रॅफिक जाम करून ठेवलं इकडं तिकडं, पुढच्या गाड्याला जागा नाही, फुल ट्रॅफिक वाट लावतो. चला आता हळूहळू निघल्या गाड्या. चला गाईज, तर पूर्ण भाऊबीज करून आपण आता घरी आलो आणि आपल्याला आता काय काय गिफ्ट आहेत ते सगळे आपण ओपन करून बघू, कोणी कोणी काय काय दिले. तर चला आपण आता एक एक गिफ्ट फोडून बघू काय काय ना. बबी आपल्या जवळ बबी आहे आणि कल्याणी प्राजक्ता पण इथे इथे हेल्प करायला थोडी, कारण अशा पिशव्या वगैरे काढायला लागतील, काय काय बघायला लागेल. तर लगेच आपण सुरुवात करणार आहोत. चला तर गाईज आता पटापट पटापट बघू आपण काय काय आहे. तर इकडे काय आहे? हा चला, हे सेम आहे.
कृष्णालाच आहेत ना दोघांना आलं ना ते.
हा दोघांना सेम. हा फोड.
जरा
ही बेडशीट, ही एक बेडशीट, अजून एक आहे.
बेडशीट दोन झाल्या. ब्लँकेट
ए ए पैसे साडी, असा काय विषय? हे कुणी टाकले?
ते आम्हाला आले.
ही म्हणा. हा ब्लँकेट, वाव. अजून ए बाबा यांनी की पोरला इकडं ग्लासा काढली पार. या काय सोना चांदी,
ती चारचा कप आहे.
टी सेट बॉक्स,
ओ याने बेडशीट अजून एक नुसतं बेडशीट.
अखंड आहे. ही एक बेडशीट, अजून दोन तीन बेड आणायला लागतील आपल्याला.
तीन आहेत ना बेड, तीन बेड आहेत ना.
मस्त तीन झाल्या, तीन बेडशीट.
मस्त आहे.
त्याच्यात काय तो काय हे आपल्या पिशवी आपल्यालाच रिटर्न, त्याच्यात गिफ्ट. वा चांदीचा तांब्या, आईच्या गावात नाद केला, एक नंबर.
याच्यात टी शर्ट आहे. हा हे टी शर्ट आहे वाटतं.
ही टी शर्ट,
प्राजक्ता तुला टोप
<laughs> याच्यात दूध तापवाचा, एक नंबर.
टोप कोणी आणले तो मस्त आहे.
हे याच्यात पैसे पण दिले नव्हतं. नाही डबलच आहे, दोन दोन आहेत, दोन तीन. अरे बाबा तीन तीन आहेत. चला मस्त आहेत.
याच्यात आम्ही चहा पिऊ, बिस्किटा खाऊ.
एक
एक नंबर. याच्यात आम्ही दूध गरम करू. धन्यवाद. ही एक बेडशीट, वा चार बेडशीट.
झालं ना?
त्या काय झालं?
अजून आलं नाही, अजून काकाची गाडी नसते.
काहीच अजून आमचं दुसरं बाकी आहेत, ते दुसऱ्या गाडीत आहेत आणि अजून पेंडिंगला आहेत, ते पण येतील. तर आपण ते ना दाखवू शकत. आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू.
ए हे पण दाखवायचं का?
काय आहे? तू चॉकलेट आल्यात, हे बहुतेक समिताच असतील.
चॉकलेट याच्यानं ठेव का एकत्र?
तिने हेल आणि रेडबुल आम्हाला पार्सल दिल्यात, कारण आमचं पोट भरपूर भरलेला. याला चॉकलेट पाहिजे तर रडतंय. चला तर गाईज, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू.
याच्यातच ठेवा ती चॉकलेट.
जर आपली व्हिडिओ आवडली तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे वापरायला भेटतील डब्ब ना.
तोपर्यंत भेटू लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. कंटिन्यू राहा. बाय.